मध्यम आणि तीव्र स्वरूपाच्या मानसिक त्रासासाठी, ताणतणावांच्या, डिप्रेशन, एन्झायटी यामध्ये औषधांचा देखील खूप महत्त्वाचा भाग असतो. आपल्या समाजात मानसिक आजारांच्या औषधांविषयी खूप गैरसमज आहेत. एक तर पहिली बाब म्हणजे लोकांना असं वाटतं मानसोपचार तज्ज्ञ फक्त झोपेच्याच गोळ्या देतात किंवा एकदा औषध घ्यायला लागलं तर ते आयुष्यभर घ्यायला लागतं, तिथपासून ते त्याच्यामुळे किडनी खराब होते, लिव्हर खराब होते, अशा कितीतरी गोष्टी लोकांच्या मनामध्ये असतात. तर आपण हे समजून घ्यायला पाहिजे की आता गेल्या दहा बारा पंधरा वर्षामध्ये खूप नवीन मानसिक आजारातली औषधं आलेली आहेत जी मोठ्या प्रमाणामध्ये प्रभावी आहेत आणि त्याबरोबर साईड इफेक्ट देखील त्यांचे मर्यादित आहेत. जसं की झोपेच्या, जर एखाद्या व्यक्तीला झोप येत नसेल तर त्याला काही ठराविक कालावधीसाठी झोपेचं औषध द्यायला लागतं, परंतु ते जर दीर्घकाळ घेतलं तर त्याची सवय लागू शकते आणि काही जणांच्या बाबतीमध्ये त्यांना ते दीर्घकाळ घ्यायला देखील लागतं. तर मग झोप न येणं आणि औषध घेऊन झोप येणं याच्यामध्ये काय निवडायचं हे डॉक्टर आणि त्या पेशंटनी मिळून ठरवायचं असतं. परंतु असं करण्याऐवजी लोक काय करतात की बाहेरनं मेडिकलमधनंच औषधं घ्यायची आणि अर्धवट स्वतःच्या डोक्याने काही करायचं, हे देखील खास करून शिकलेल्या लोकांच्या मध्ये दिसून येतं. त्यापेक्षा योग्य सल्ल्याने जर आपण ते घेतलं तर चुकीच्या गोळ्या घेतल्या जात नाहीत. अनेकदा त्या झोपेच्या आजाराच्या पाठीमागं उपचार न झालेलं निराशा किंवा एन्झायटी असते, त्यामुळे त्याचा इलाज करायच्या ऐवजी नुसत्या झोपेच्या गोळ्या घेतल्या जातात. त्यापेक्षा तज्ज्ञाचा सल्ला घेऊन ते करावं. दुसरी बाब जसं की मानसिक आजार हे डायबिटीस किंवा ब्लड प्रेशर सारखे दीर्घ मुदतीचे आजार आहेत. म्हणजे चाळीस पन्नास टक्के लोकांना पहिल्या एपिसोड नंतर एक सहा महिने ते आठ महिने औषधं घेऊन पुरतं, पण उरलेल्या चाळीस पन्नास टक्के लोकांना दीर्घकाळ औषधं घ्यायला लागतात, दोन वर्ष पाच वर्ष. मग अशा वेळेला लोक म्हणतात की एकदा औषधं घ्यायला लागली तर आयुष्यभर घ्यायला लागतील म्हणून आम्ही अंगावर काढलं. तर हे लॉजिक आपण थोडं तपासून बघायला पाहिजे, कारण की ते जितकं तुम्ही अंगावर काढणार तितकं ते वाढणार आणि ते तितकं वाढणार तितकं तुम्हाला अधिक जास्त काळ औषध घ्यायला लागणार. जसं डायबिटीसच्या आजारामध्ये आपण औषध घेतो दीर्घकाळ, जसं ब्लड प्रेशरच्या आजारात घेतो, त्यामुळे त्रास सहन करण्यापेक्षा औषधं घेणं आणि त्यातून बरं राहणं हे महत्त्वाचं आहे. मानसिक आजाराच्या गोळ्यांची सवय लागते असं देखील एक लोकांचा समज आहे. त्यांना मी विचारतो, तुम्ही त्यांनी जर चष्मा घातला असेल तर मी त्यांना विचारतो तुम्हाला चष्म्याची सवय लागली आहे का, तर मग ते हसतात, मग नाही नाही ती गरज आहे म्हणतात. मग गरज आणि सवय याच्यातला फरक आपण समजून घ्यायला पाहिजे की जर चष्म्याला आपण गरज मानत असू, म्हणजे आपल्याला दिसत नाही म्हणून चष्मा लावायला लागतो, त्याची त्याच्यावरती मी अवलंबून झालोय, सवय लागली आहे, डिपेंडंट आहे असं आपण नाही म्हणत, ते स्वीकारतो आपण. तसंच काही वेळेला मानसिक अस्वास्थ्यामध्ये औषधं घेणं ही गरज असते आणि ती जर तज्ज्ञांनी सांगितली असेल तर ती मोकळेपणाने घ्यावी. या उपर मानसिक आजाराच्या कुठल्याही औषधाला जसे साईड इफेक्ट असतात तसे त्यांना पण साईड इफेक्ट असतात, पण ते बहुतांश वेळेला अतिशय सौम्य स्वरूपाचे असतात आणि तुम्ही जर डॉक्टरला सांगितलं तर ते एक दोन भेटींमध्ये नीट डोस ॲडजस्ट करून ते साईड इफेक्ट कंट्रोलमध्ये आणता येतात. पण त्याला घाबरून जाऊन अनेक वेळेला लोक उपचार घेत नाहीत आणि त्याच्यामधून आजार वाढतो, ताणतणाव वाढतो. तर ते आपल्या बाबतीत टाळण्याचा आपण प्रयत्न करू. अनेकदा असं देखील आपल्याला बघायला मिळतं की लोक औषधं सुरू करतात परंतु पुरेसा आवश्यक असेल तेवढा कोर्स ते घेत नाहीत. तर त्याविषयी पण आपण समजून घ्यायला पाहिजे की मानसिक आजाराच्या गोळ्यांचा, खास करून डिप्रेशन, एन्झायटी, चिंतेच्या आजारांच्या गोळ्यांचा पूर्ण परिणाम यायला साधारण चार ते सहा आठवडे लागतात. म्हणजे पहिल्या आठवड्या पंधरा दिवसात तुम्हाला फरक दिसायला लागतो, पण रक्तातली पूर्ण मात्रा येऊन पूर्ण बरं वाटायला चार सहा आठवडे लागतात. काही वेळेला असं होतं लोक की सर्दी खोकल्यामध्ये दोन तीन दिवस गोळी घेतली की बरं वाटतं, तशी अपेक्षा असते लोकांना, तसं होत नाही म्हणून मग लोक गोळ्या सोडून देतात. किंवा दुसरा एक भाग आहे की एक महिना दीड महिना झाल्यानंतर बरं वाटायला लागतं, लक्षणं कमी होतात, मग लोक डॉक्टरचा सल्ला न घेताच ते बंद करतात आणि त्यातून आजार उलटतो परत. त्यामुळं साधारणपणे जर तुम्हाला पहिल्यांदा डिप्रेशन किंवा चिंतेचा आजार झाला असेल तर साधारण सहा ते आठ महिने औषध जर तुम्ही घेतलं तर परत तो उलटण्याची शक्यता कमी होते. त्यामुळे तिथून पुढे जे चार एक महिने औषध घ्यायचं असतं ते आपल्याला आजार उलटू नये, जरी लक्षणं तुमची कमी असली तरी आजार उलटू नये याच्यासाठी घेतलं जातं. आणि जितका तुम्हाला तुम्ही त्या औषधांच्या बरोबर काउन्सिलिंग, स्वतःतला बदल या गोष्टी कराल तितकं ती कालावधी कदाचित कमी होऊ शकते, परंतु तो स्वतः ठरवणं चुकीचं आहे. तो कालावधी हा डॉक्टरच्या सल्ल्याने आपण फायनल करायला पाहिजे आणि स्वतःच्या मनाने औषधांचा डोस कमी जास्त करणं किंवा अचानक बंद करणं ही चुकीची बाब आहे, ती आपण टाळूया.